देव सर्वत्र निवास करतो, तो निसर्गातही असतो आणि तो मानवामध्येही वास करतो. त्यामुळं दुःखितांची, वंचितांची आणि उपेक्षितांची सेवा हीच ईश्वर सेवा असते. सध्या सर्वजण श्रीरामाच्या सेवेत विविध उपक्रम राबवतात. मात्र वंचित आणि निरागस मुलांची सेवा करून श्रीरामाची सेवा केल्याचा आनंद कोल्हापुरातील हॉटेल व्हरायटी व्हीनस आणि हॉटेल कोल्हापुरी दरबार यांनी मिळवला. वीटभट्टीवरील मुलं तसंच पुतळे तयार करणाऱ्या परप्रांतीयांच्या मुलांना बोलवून त्यांची स्वच्छता करून त्यांना नवे कपडे, चप्पल देऊन या मुलांचा आनंद द्विगुणित करण्याचं काम या हॉटेल मालकांनी केलं. त्यांच्या अनोख्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
बावीस जानेवारी रोजी अयोध्येतील राम मंदिर लोकार्पण सोहळ्यामुळे देशभरात चैतन्य निर्माण झालंय. विविध संस्था, संघटना आणि वैयक्तिकरित्या विविध उपक्रम राबवून रामभक्तीचा प्रत्यय आणून देत आहेत. मात्र कोल्हापुरातील हॉटेल व्हरायटी व्हीनस आणि हॉटेल कोल्हापुरी दरबार यांच्या वतीनं अनोख्या पद्धतीनं रामभक्ती करण्यात आली. वीटभट्टीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची मुलं, रस्त्याकडेला पुतळे बनवणाऱ्या परप्रांतीयांच्या मुलांना हॉटेल मालकांनी एकत्र आणलं. या मुलांच्या पायात चप्पल नव्हत्या. पाण्याअभावी कित्येक दिवस या मुलांची आंघोळही झालेली नव्हती. अशा मुलांना शोधून हॉटेलचे संचालक शिवाजी मोरे आणि त्यांच्या सहकार्यांनी त्यांना नवे कपडे, चप्पल देण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार आज सुमारे चाळीस मुलांना व्हीनस कॉर्नर इथं आणण्यात आलं. त्यांचे वाढलेले केस कापण्यात आले. मुला मुलींचे केस कापून उटणं लावून त्यांना गरम पाण्यानं आंघोळ घालून स्वच्छ करण्यात आलं. त्यानंतर या मुला मुलींना शर्ट, पॅन्ट, फ्रॉक, चुडीदार असे नवे कपडे आणि चप्पलही दिल्या. नवे कपडे आणि चप्पल मिळाल्यानं या मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. या मुला मुलींना सुग्रास भोजन देऊन तृप्त करण्यात आलं. त्यानंतर या मुलांना दसरा चौकात नेऊन श्रीरामांचं दर्शन घडवलं. हॉटेल व्हरायटी व्हीनस आणि हॉटेल कोल्हापुरी दरबार यांच्या वतीनं केलेली ही रामभक्ती खरोखरच कौतुकास्पद आणि इतरांनी अनुकरण करावी अशीच म्हणावी लागेल. मोरे यांच्या या उपक्रमाचं कौतुक होतंय.